अवैध तंबाखू वाहतुकीवर कारवाई, नव्वद लाखांचा माल हस्तगत, गुटखा तस्करांचे धाबे दणाणले, धुळ्यात मोठी कारवाई. मुंबई आग्रा महामार्गावर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ ट्रक क्रमांक एम एच अठरा बी ए शून्य एक छत्तीस मधून अवैधरित्या सुगंधित तंबाखू वाहतूक होत असल्याची माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास ट्रकवर कारवाई केली. या कारवाईत तीस लाखाच्या ट्रकसह साठ लाख सदतीस हजार सहाशे रुपयांची सुगंधित तंबाखू असा एकूण नव्वद लाख सदतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत शिरपूर शहरातील रामसिंग नगरमधील निसार इसाक सय्यद यास ताब्यात घेतले आहे. या अगोदरही पोलिसांनी दिनांक चार रोजी सकाळी चार ट्रकसह अडीच कोटींची तंबाखू हस्तगत केला होता. पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी एकाच दिवसात अवैध तंबाखू वाहतूक करणाऱ्या पाच ट्रकवर कारवाई करत तब्बल साडेतीन कोटींचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
सकाळी चार ट्रक चालकांविरुद्ध अवैधरित्या गुटखा आणि तंबाखू वाहतूक करताना मिळून आले म्हणून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुद्देमालासह दोन कोटी चोपन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईनंतर पुन्हा सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान पुन्हा आमोदे शिवारात इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपाजवळ पुन्हा एक ट्रक ताब्यात घेऊन तिची तपासणी केली असता त्यामध्ये देखील प्रतिबंधित जवळपास साठ लाख रुपये किमतीची तंबाखू जप्त करण्यात आली आहे आणि त्या ट्रक चालकाविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे काल दोन कारवाई झालेल्या आहेत. चार वाहन चालकांविरुद्ध एकूण दोन कोटी चोपन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि सायंकाळी पुन्हा एक ट्रक चालकाविरुद्ध कारवाई करून त्यामध्ये जवळपास नव्वद लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.